सिडको शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या अध्यक्षपदी अंकुश वराडे व महिला अध्यक्षपदी गायत्री विशाल डोके यांची निवड करण्यात आली. पवननगर मैदानावर शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येणार असल्याची माहिती समितीच्या वतीने देण्यात आली.
राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या सालाबादप्रमाणे नवीन नाशिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने अतिशय भव्य दिव्य अशी शिवजयंती साजरी क करण्यात येणार आहे. या शिवजयंतीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी अंकुश अण्णा वराडे तसेच महिला अध्यक्षपदाची जबाबदारी माझी पत्नी इंजिनियर सौभाग्यवती गायत्री विशाल डोके यांच्यावर सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व शिवप्रेमींनी सोपवली. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच ही या सर्व शिवजन्मोत्सव समितीमध्ये आणि शिवजयंती साजरी करत असताना सर्व पक्षातील, सर्व धर्मातील, सर्व जातीतील सर्वांना एकसाथ घेऊन अतिशय चांगली आणि उत्साहात शिवजयंती साजरी करण्यास व एक उत्साह उत्साहमय वा वातावरण निर्माण करण्यास तसेच सर्व समाजामध्ये शिवाजी महाराजांचा आदर्श कसा पोचता येईल, त्यांचं कार्य कसं पोचता येईल या सर्व गोष्टी पोचवण्यास आम्ही आमच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या वतीने व आमच्या कार्यकारिणीच्या वतीने तसंच शिवप्रेमींच्या वतीने आम्ही प प्रयत्न करू आणि सर्वांनी आम्हाला साथ द्यावी अशी समितीच्या वतीने मी सर्वांना मनपूर्वक विनंती करतो.
आमदार सीमा हिरे, माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे, अजय बागुल, माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्या नेतृत्वाखाली हा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येणार आहे. इतर कार्यकारिणी पुढील प्रमाणे: कार्याध्यक्ष प्रदीप चव्हाण, महिला कार्याध्यक्ष सोनाली ठाकरे, स्वागतोत्सुक राकेश कोष्टी, मुकेश शेवाळे, सल्लागार पवन कातकाडे, बाळा दराडे, राकेश ढोमसे, मदन बापू जमधडे, अजिंक्य गीते, देवा वाघमारे, सचिव अमर वजरे, बाळासाहेब जमधडे, विनोद मगर, खजिनदार देवेंद्र पाटील, सोनू केदारे, अमोल नाईक, प्रवीण सांगळे, शुभम पाटील, वैभव विस्पुते, सरचिटणीस सुबोध नागपुरे, संतोष भुजबळ, किरण पाटील, रोहित सूर्यवंशी, चिटणीस जयेश जैन, सोनू जाधव, मोहीन शेख, सार्थक घुगे, धनंजय बागुल, प्रसिद्धी प्रमुख अजय वडनेरे, राकेश संदानशिव, गणेश पाटील आदी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.